नमस्कार, Silai by Shrawani या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण 31 इंच कटोरी ब्लाऊजची कपड्यावर कटिंग कशी करतात ते पाहणार आहोत. चला, इथे आपण अस्तर घेतलं आहे. अस्तरवर माप टाकूया आपण. साईड उंची आहे आपली 7.75, 7.75 अधिक 1 8.75, लांबी आहे 13, पूर्ण उंची 13.5 अधिक 1 14.5 असं मी माप टाकून घेते. इथे 14.5 हे माप टाकल्यानंतर मी रेष आखून घेते. रेष आखल्यानंतर मी 2.25 इंच गळा रुंदी आणि इथे शोल्डरचं माप 2.5 अधिक अर्धा 3, तेच माप मी खाली घेतलं आहे आणि रेष आखून घेते. ही रेष आखल्यानंतर मी छातीचं माप टाकते. छाती आहे आपली 31, 31चा चौथा 7.75 अधिक 2 9.75 इंच आणि कंबर आहे 26, 6.5 अधिक 2.5 9 इंच असं मी माप टाकून घेते आणि रेष आखून घेते. ही रेष आखल्यानंतर आपण आता इथे मागील गळ्याचा माप टाकून घ्यायचा आहे. मागील गळा आपला आहे 8.5, ते माप टाकून मी गळ्याचा शेप देऊन घेतला आहे. इथे 1.5 इंच वर घेऊन मागील मुंड्याचा शेप टाकून घेतला आहे. हा आपला मागील भाग झालेला आहे. आता आपण कपडा फिरवून घेऊन पुढील भाग ड्रॉ करायचा आहे. जेवढं मधलं माप आहे ते घ्यायचं आहे आपल्याला. 9.75 इंच हे मधलं माप आहे. आता आपल्याला इथे अर्धा इंचची पहिली मार्किंग करून घ्यायची आहे. हे अर्धा इंचची मार्किंग करून घेतल्यानंतर रेष आखून घ्यायची. ही रेष आखल्यानंतर आपल्याला 9.75 कुठे येते ते बघायचं आहे आणि तशी आपण मार्किंग करून घ्यायची. इथे मी आता रेष आखून घेतले आणि ते झाल्यानंतर साईड उंचीचं माप टाकते मी. साईड उंची 7.75 अधिक 2 8.75 9.5 इंच हे मी योगचं मार्किंग केले 4.25 आणि उंची आहे आपली 13.5 अधिक 2 15.5 अशी मी मार्किंग टाकून घेते. हे 2.75 आणि 15.5 अशी मार्किंग टाकल्यानंतर मी लाईन ड्रॉ करून घेते. इथे मी योगची पण लाईन ड्रॉ करून योग आखून घेतला आहे. मी योग 4.25 आणि 3.25चा घेतला आहे. इथे मी कमरेचं माप 9 इंच जे आलेलं आहे ते टाकलेलं आहे.
आणि चेस्टचं आणि कमरेचं माप आहे ती लाईन आखून घेतले. त्यानंतर मी वरची पण लाईन आखून घेतले आणि इथे 2.25 इंच गळा रुंदी, इथे खांदापट्टीचे माप अधिक अर्धा इंच, अडीच अधिक अर्धा 3 आणि जे वरचं माप आहे 5.25 तेच खाली घेतलेलं आहे आणि लाईन ड्रॉ केलेली आहे. आता 1 इंच वर घेऊन मी पुढील मुंड्याचा शेप देऊन घेतला आहे आणि इथे मी आता गळा रुंदीचे माप 5.5 अधिक अर्धा 6 इंच टाकून मी पुढील गळ्याचा शेप देऊन घेते. हा आपला पुढील गळ्याचा शेप झाला आहे. आता मी इथे 5.25 इंच आपली कटोरीचं माप घेते. चेस्टचा 6वा भाग 5.25 आणि 0.75 इंच पुढे अशी मार्किंग करून ही लाईन ड्रॉ करून घेतली. आता मी डॉट उंचीचं माप 9 इंच ते टाकून घेतलं आहे आणि जी 0.75 इंचची लाईन आहे ती आणि वरची लाईन ही जुळवून घेऊन इथे 2.5 इंच आणि वरून 5 इंच हे माप घेऊन कटोरीचा शेप देऊन घेतला आहे. हे झाल्यानंतर मी मागील भाग आणि पुढील भाग हे दोन्ही कटिंग करून घेते. हा आता आपण मागील भाग कट करून घेऊया. हा मागील गळा कट करते मी. त्यानंतर खांद्याची लाईन 3 इंचची आहे आपली, ती कट करून घ्यायची. मुंड्याचा शेप, मागील मुंड्याचा शेप आपण कट करून घेते आणि साईड फिटिंगची लाईन. हा मागील भाग झाला आहे. आता पुढील भाग. आता आपण पुढील भाग कटिंग करून घेऊया. इथे मी पुढील गळा कटिंग करून घेते. हा आपला 5.5 अधिक अर्धा 6 इंचचा गळा आहे, तो आता मी कट केला आहे. त्यानंतर शोल्डरची लाईन जी आहे 2.5 अधिक अर्धा 3 इंच ही आपण आता कट करून घेऊया. त्यानंतर पुढील गळ्याचा शेप, सॉरी पुढील मुंड्याचा शेप जो आहे तो आपण कट करून घेतोय. आणि त्यानंतर मी इथे योक कटिंग करून घेतला आहे आणि योकची जी खालची लाईन आहे ती कट करून घेते. हे झाल्यानंतर मी साईडची जी लाईन आहे ती आता कट करून घेते आणि इथे योक एक्स्ट्रा जो आहे 1 इंच कमी करून मी कट करून घेते. ही अर्धा इंचची जी लाईन आहे ती कट करून घेतली.
हे झाल्यानंतर आता कटोरी जी आहे ती आपण कापून घेऊया. ही कटोरी कापून झाल्यानंतर जो साईड पीस आहे तिथे खालील बाजूने अर्धा इंच वर अशी मार्किंग करून घ्यायची आपल्याला. आणि ही मार्किंग झाल्यानंतर एक रेष आखून घेतल्यानंतर ते मी अर्धा इंच जो भाग आहे तो आपला कट करून घ्यायचा आहे. हे झाल्यानंतर मी आता जो साईड पीसचा अर्धा इंचचा भाग आहे जिथे आपण लाईन ड्रॉ केली ती कट करून घेतली. आता आपण हाताची कटिंग करतोय. हाताचा मुंडा आहे आपला 6, 6 अधिक आपण 1.5 इंच घेतलेला आहे आणि हाताचे माप आहे आपले 4.5 इंच, 4.5 अधिक 1 5.5 असं मी माप घेतलेलं आहे इथे. नंतर सव्वा इंच, 2.25 इंच खाली घेतलं आहे आणि इथून 1 इंच आत असं घेऊन ही मधली लाईन जी आहे ती आपण ड्रॉ करून घ्यायची. ते झाल्यानंतर मी हातघेऱ्याचं माप टाकते. हातघेऱ्याचं माप आहे आपलं 5 इंच, 5 अधिक 1 इंच 6 इंच घेऊन मी लाईन ड्रॉ केली. आता याचे आपण 3 भाग काढायचे आहेत ह्या लाईनचे. एक भाग 2.25 इंच येतो, 6.75ची लाईन आहे ती. एक भाग 2.25 इंच येतो आणि तो आल्यानंतर आपण 0.75 इंच वर अर्धा इंच खाली असं एक करून आपण हाताचा शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. हा पुढील आणि हा मागील शेप. हा शेप झाल्यानंतर आपण कटिंग करून घ्यायचं आहे. अगोदर मागचा जो आहे म्हणजे वरील शेप आहे तो आपण कट करून घेतो इकडे. हे झाल्यानंतर आपण साईडची जी लाईन आहे ती कट करून घेतो आहे. तर मध्ये कट करून आपण पुढचा जो आहे तो आकार कापून घ्यायचा आहे. ही झाली आपली हाताची ड्रॉइंग. आता पुढील भागाला खुणा करून घ्यायचे आहेत आपल्याला, मार्किंग करून घ्यायचे ही पुढची बाजू म्हणून. हे झाल्यानंतर आता आपण कटोरी वाढवून घ्यायची. कटोरीसाठी मी जो उरलेला भाग आहे, उरलेला कपडा आहे तो घेतला आहे आणि तिथे कटोरी जी आहे आपली ती क्रॉसमध्ये आली पाहिजे. दाखवल्या पद्धतीने जर ठेवली तर ती पूर्ण क्रॉसमध्ये येते आणि मग ही कटोरी जी आपली आहे ती बसली जाते व्यवस्थित. इथे मी टाचणी पिन लावून घेतले, पूर्ण क्रॉसमध्ये आलेली आहे आणि खालील बाजूस अर्धा इंच, 31ची छाती असल्यामुळे इथे 0.75 इंच, 31ची छाती असल्यामुळे आपल्याला हे अर्धा इंचचं माप घेतोय आपण, नाही तर जनरली 0.75 इंच 1 इंच असं घेतो. जशी छाती असेल तशा पद्धतीने ही आपली जी कटोरी आहे ती वाढवण्याचं असतं. इथे आता मी अर्धा इंच बाहेर घेऊन शेप देऊन घेते.
आणि इथे 0.75 इंचचा मार्किंग करून वर शेप ड्रॉ करून घेते. हे झाल्यानंतर मी जे कटोरी वाढवली आहे ती कटिंग करून घेते. दाखवल्या पद्धतीने जे आकार आहेत ते कट करून घ्यायचे. दाखवल्या पद्धतीने इथे मी कापून घेते. ही आपली कटोरी वाढवून झालेली आहे. हा आपला गळ्याचा जो शेप आलेला असतो तो कट करून घ्यायचा. ही आता मी कटोरी वाढवली. आता हा मागील भाग आहे अस्तरचा, त्यानंतर साईड पीस आहे. ही कटोरी वाढवलेली, योग आणि हाताची कटिंग झालेली आहे. आता आपण हे कपड्यावर घ्यायचे आहे. कपड्यावर आता ही जी आपली बॉर्डर आहे ती आपल्याला यायला पाहिजे हाताला आणि मागे, म्हणून मी अशा पद्धतीने हे कटिंग करते की दोन्ही साईडला आपल्याला ही बॉर्डर मिळेल. माप जे आहे आपलं ते बारीक असल्यामुळे हे होतं आहे आपलं. इथे मी हे हात कटिंग करून घेते. कटिंग करताना बघा मी थोडे थोडे एक्स्ट्रा ठेवलेत, म्हणजे कसे तिथे आपण जॉईंट मारू शकतो. म्हणजे हा जो आपल्याला बॉर्डर राहील ते आपल्या पाठीला पण होईल, म्हणून मी हे हात असे कटिंग केलेले आहेत. हे झाल्यानंतर आपण पाठीमागचा भाग याच्यावर घ्यायचा आहे. खालून अर्धा इंच ठेवायचं आहे आणि तिथे मागचं जे कटिंग आहे आपलं अस्तरचं ते तिथे ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या हाताला पण बॉर्डर मिळेल आणि पाठीमागच्या भागाला पण बॉर्डर मिळेल. हे मी अर्धा इंच ठेवून कटिंग करून घेतले, एक्स्ट्रा जो कापड आहे तो, आणि त्याच्यावर मी आता हे मागील भाग ठेवून घेते. हा बरोबर ठेवून घ्यायचा आणि साईडने कटिंग करून घ्यायचे. इथे मी गळा अगोदर कटिंग नाही करत आहे, शोल्डरनेच कटिंग करून घेते. हे झाल्यानंतर आता आपण साईड पीस लावून घेऊ याच्यावर. सॉरी, इथे कटोरी लावून घेतली मी. कटोरी पण जर जो कपडा आहे त्याच्यावर पण ती क्रॉसमध्येच आली पाहिजे, अशा पद्धतीने बघायचं. जनरली गळ्याचा जो शेप आहे तो असा वरच्या बाजूला ठेवल्याने पूर्ण जी कटोरी आहे ती आपली क्रॉसमध्ये येते. इथे मी क्रॉसमध्ये ठेवून घेऊन त्याला कटिंग करून घेतलं आहे.
ही आपली कटोरी कटिंग करून झाली. त्यानंतर आता मी इथे आता हा साईड पीस ठेवून घेते. साईड पीस हा नेहमी सरळ भागातच ठेवायचा. आता इथे कटिंग करून घेते मी हे. आपला साईड पीस कट झाला आहे. आता आपण योकची कटिंग करायची आहे. त्या योक ठेवून घेऊन मी आता योकची कटिंग करून घेतली. हा आपला मागील भाग झाला आहे. त्यानंतर हात, कटोरीची कटिंग, साईड पीसची कटिंग आणि योकची कटिंग. धन्यवाद.